नमस्कार मित्रांनो, माझ्या youtube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एकतीसावे किल्ले स्पर्धा व प्रदर्शन. या स्पर्धेचे आयोजन पुणे ना महानगरपालिका यांनी केले आहे. पुरंदर किल्ला, chatrapatishivajimaharaj यांचे जन्मस्थळ असलेला हा पुरंदर किल्ला. यात विद्यार्थी व शिक्षकांनी अतिशय सुंदररित्या अशा बनवलेला आहे. माती, पालापाचोळा, नैसर्गिक कलर यांचा संमिश्र करून हा किल्ला बनवलेला आहे. पहा किती सुंदर रचना केलेली आहे या किल्ल्याची. राय रायरेश्वर म्हणजेच रायगड, शिवरायांची दुसरी राजधानी म्हणजे रायगड. पहा किती सुंदर आखीव रेखीव बनवलेलं आहे. बाजारपेठ, जगदीश्वर मंदिर, हे पहा धान्य कोठार, टकमक टोक. एखाद्या आरोपी आरोपीची जर शिक्षा करायची झाली तर या टोकावरून त्याला फेकण्यात येईल असे टकमक टोक. हत्ती तलाव त्याच्या समोरच आहे हिरकणी बुरुज आणि हा समोर जो पाहता आपण राजदरबार. हा आहे मल्हारगड. मल्हारगड सासवडजवळ आहे. पुणे शहराच्या दक्षिणेस अंदाजे तीस किलोमीटर अंतरावर सोनेरी या गावाजवळ आहे. हा आहे अजिंक्यतारा किल्ला. हा छत्रपती शाहू महाराज यांच्या ताब्यात होता. हा आहे लोहगड. महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध किल्ल्यापैकी हा एक किल्ला मानला जातो. हा किल्ला लोणावळ्यापासून काही अंतरावर आहे. हा आहे राजगड. महाराजांची पहिली राजधानी म्हणून हा किल्ला ओळखला जातो. महाराजांचे येथे पंचवीस वर्षे वास्तव्य झाले आहे. अतिशय बारीक सारीक गोष्टी येथे दर्शविण्यात आलेल्या आहेत. हा किल्ल्याकडे जाणारा रस्ता म्हणजे चोर चोर रस्ता.
सुंदर अशा पायऱ्या दिसत आपल्याला. पुढेच एक खिंडार आहे, त्याला चोर दरवाजा असं म्हटले जाते. इथूनच किल्ल्यामध्ये प्रवेश होतो. त्याच्या पुढे पाहिलं तर पद्मावती तलाव तसेच पद्मावती माची. त्याच्या पुढे पाहिलं तर सुंदर असा आपल्याला दिसतो हा बालेकिल्ला. त्याच्याचवरती बाजारपेठ, होळीचे कार्यक्रम व्हायचे. हा आहे कलावंती दुर्ग. हा रायगड जिल्ह्यातील एक अत्यंत प्रसिद्ध आणि थरारक असा किल्ला आहे. हा पनवेलजवळ येथे आहे. हा आहे प्रतापगड. हा महाबळेश्वरपासून काही अंतरावर आहे. येथेच शिवरायांनी अफजल खानाचा वध केला होता. अतिशय प्रसिद्ध असे हे ठिकाण आहे. Thank.